स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
सन 2024 कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष निवडणूक लढणारे सुधाकर घारे लवकरच पुन्हा हाती घड्याळ बांधणार आहेत. याबाबत वरिष्ठ स्तरावर हालचाली सुरू झाल्यात. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात नव्यानं घडामोडी घडणार आहेत. सुधाकर घारे आणि शेकापचे नारायण डामसे हे आपल्या समर्थकांसह खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे लवकरच घारे याबाबत घोषणा करतील अशी अपेक्षा वर्तवण्यात येते.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची साथ सोडत सुधाकर घारे यांनी आपल्याच महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात 2024च्या विधानसभा निवडणुकीत रणशिंग फुंकलं होतं. यावर मोठं राजकारण देखील घडलं. मात्र आपल्या विरोधात खासदार सुनील तटकरे यांनीच घारे यांना निवडणुकीत उतरवल्याचा आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी पदोपदी केला आणि त्याची ही सल थोरवे यांना निवडणुकीच्या विजयानंतरही सलत असून ती अद्याप मनात साठवून आहे. सध्या महायुतीतील शिंदे शिवसेना गटातील रायगडमधील तीनही आमदारांचा तटकरे विरोधातील उभा संघर्ष आपण पाहत आहोत. पालकमंत्री पदावरून सुरू झालेला हा वाद अद्यापही मिटलेला नसून हा वाद मिटेल की नाही याचीही शक्यता धूसर आहे. दुसऱ्या बाजूस पाहता कर्जत मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे विरुद्ध सुधाकर घारे असा संघर्ष झालेला आहे. थोरवे यांना घारेंकडून निसटता विजय मिळाल्यानं थोरवे आता राजकारणात सावध भूमिका घेऊन जरी असले तरी आपल्या शत्रूला चितपट करण्यासाठी राजकारणाचे सारे अस्त्रशस्त्र थोरवे जवळ बाळगून आहेत. परंतु आता कर्जतच्या राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण झालाय. सुधाकर घारे हे स्वगृही म्हणजेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत परतत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीतील थोरवे घारे आमने सामने दिसतील. घारे आपल्या सर्व समर्थकांसह प्रवेश करणार असून यावेळी शेकापचे नारायण डामसे देखील त्यांच्या समर्थकांसह राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. याबाबत वरिष्ठ स्तरावर हालचाली सुरू झाल्या असून खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत एक बैठक देखील झाल्याचं समजतंय. याबाबत वेळ, तारीख, वार हे देखील फिक्स झालं असून याची औपचारिकता बाकी आहे. दरम्यान याबाबत लवकरच सुधाकर घारे खुलासा करण्याची शक्यता आहे. शेकापचे डामसे हे घारे यांच्या सोबत मिळाल्यास घारे यांची ताकद नेरळ कळंब पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमध्ये वाढणार असल्यानं थोरवे यांना हा मोठा धोका आहे. एकूणच सुधाकर घारे पुन्हा एकदा सत्तेत महायुतीत आल्यानं घारे यांच्यासोबत कार्यकर्त्यांना बळ मिळणार आहे. त्यामुळे आता घारे आणि थोरवे यांच्यामधील आणखीनच एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जाणार असून संघर्ष तीव्र होणार आहे. मात्र हे राजकारणात घडतच राहणार असून आगे आगे देखो होता है क्या म्हणून राजकारणाचा आनंद आपण साऱ्यांनी घेत राहावा. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.